नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल. मी पण मस्तच आहे, बरीच आहे. मी पण हसते, तुम्ही पण हसा आणि तुम्ही पण हसा आणि सर्वांना हसवा. तर आजचा आपला विषय आहे की आई वडील अशा घरात मुलगी कशी काय देऊ शकता की ज्या घरात दोन टाईम जेवणासाठी तिला वाट बघावी लागते आणि ज्या आईवडिलांच्या घरी जे आईवडील हातावर कमवणारे आहेत त्यांच्या घरी ती दिवसातून चार टाईम जेवण करणारी, तिला दोन टाईम जेवणासाठी वाट बघावं लागते. म्हणजे पोटाला पीळ देण्यासारखा झाला हा विषय. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही घर दार बंगला गाडी सगळं बघताय मुलीला देताना, पण ज्या घरामध्ये जर चार टाईम मुलीला जेवण भेटत नाहीये ते गाडी बंगल्याचं काय लोणचं टाकणार आहे? गाडी बंगल्याचं काय करायचं आहे? मेन महत्त्वाचं काय राहतं? पोटाला अन्न. अन्न महत्त्वाचं आहे. कारण पोटाला अन्न नसलं ना, तुम्हाला सांगते, माणसाला जेवढी भूक आहे तेवढंच माणूस जेवण करते आणि जितक्या वेळा त्याला खावंसं वाटेल. कोणाला सवय राहते दोन टाईम जेवणाची, कोणाला तीन टाईम, कोणाला दिवसातून चार टाईम. पण ज्या आईवडिलांच्या घरी ती मुलगी चार टाईम दिवसातून जेवण करायची, असं मुलीला अचानक दोन टाईम जेवणाची सवय लावणं म्हणजे तुम्हाला सांगू, नवीन नवीन तर ती सवय लागूच शकत नाही. कारण नवीन नवीन चार टाईम ती पोरगी खाणारी आणि बहुतेक मुलींना सवय राहते माहेरी. पण मला एक गोष्टीचं नवल वाटतंय की हातावरचे आई वडील मुलांना चार वेळा जेवण जेव जेवण भेटतं हातावरच्या आईबापाच्या घरी. आणि तुम्ही राधे राधे सिस्टर जी, राधे राधे भैया, कैसे हो आप? आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. तो आज का मेरे लाइव का पॉइंट क्या है पता है? कि आप जब भी लड़की की शादी कराते तो आप घर देखते, बड़ा घर देखते, सर्विस देखते. सिस्टर जी आप कैसे हो और आपके परिवार में सब कैसे? सब ठीक है, मैं भी ठीक हूँ. तो जब आप लड़की की शादी करते हैं तो घर, खेती, बंगला सब देखते हैं, लेकिन जिस घर में बेटी को दो टाइम खाने के लिए राह देखने पड़े, ऐसे घर में शादी करके देना कितनी बुरी बात है. जय श्री राम. बहुत बहुत धन्यवाद. तर माझा आजचा विषय त्या आईवडिलांसाठी आहे की जे फक्त गाडी, बंगला, शेती, पोती बघताय, पण ह्या हा विचार नाही करते की आपण ज्या घरामध्ये मुलीला देतोय, आपल्या घरी मुलीला चार टाईम खाण्याची सवय आणि जी ज्या घरात आपण देतोय त्या घरामध्ये त्या मुलीला दोन टाईम जेवणासाठी जर वाट बघावी लागते, तर पुढं तिचं आयुष्य कसं जाणार? आणि तुम्हाला माहिती आहे, चार टाईम जेवणाची ज्याला सवय असते आणि अचानक दोन टाईमच जेवण करायचं, त्याच्यामुळे तब्येतीवर किती परिणाम होईल त्या मुलीच्या? तिची तब्येत कशी काय बरी राहणार? कारण सकाळची जी भूक असते ना प्रत्येकाची, तुम्ही अर्धी चपाती खा सकाळी, पण सकाळची जी भूक असते ना ती खूप महत्त्वाची आहे. आणि प्रत्येक आईवडिलांना मला सांगायला आवडेल की घरदार गाडी बंगला नका बघू आणि सर्व्हिस पण नका बघू. घर असं बघा ना की ज्या घरामध्ये मुलीला जेव्हा भूक लागेल तेव्हा ती खाऊ शकते आणि पोटभर. भाई, सपोर्टिंग कमेंट के लिए बहुत बहुत धन्यवाद. आपको मराठी आती है कि भाई? भाई, आपको मराठी आती है? मैं जो बोल रही हूँ आपको समझ में आ रहा है? कारण बहुतेक आई वडील ना असं घर बघताय, गाडी बंगला. जोर से बोलो जय माता दी. जय माता दी. कारण कसं आहे, गाडी बंगला शेती पोती खाता नाही येत, ते फक्त नावाला असतं. पोटाला जर पोटभर अन्न भेटत नाही तर त्या गाडी बंगल्याचं काय करायचंय? त्या गाडी बंगल्याचा काय अर्थच उरत नाहीये. मेन माणसाचं काय असतं प्रत्येकाला, आणि सकाळची जी भूक असते ना, तुम्हाला सांगते, सकाळी ज्या माणसाला भूक लागते ना ती भूक खूप महत्त्वाची. सकाळी अर्धी चपाती, एक चपाती प्रत्येकाने खाल्लीच पाहिजे आणि दुपारी जास्तीत जास्त एक वाजेपर्यंत जेवण केलं पाहिजे आणि पुन्हा चार पाच वाजता थोडंसं तरी काहीतरी खाल्लं पाहिजे प्रत्येकाने. आणि नंतर संध्याकाळचा टायमिंग कसा आठ साडेआठचा जेवणाचा राहिला पाहिजे, तर त्या जेवणाला काही अधिकार आहे. जोर से बोलो जय माता दी. भाई, बहुत बहुत धन्यवाद सपोर्टिंग कमेंट के लिए. हाँ जी, परंतु बोल नहीं पाते सकते. तो भाई, मैं कहना चाहूँगी कि आपको भी अगर लड़की हो ना, तो ऐसे घर में लड़की कभी मत देना कि जिस घर में बेटी को दो टाइम खाने के लिए राह देखनी पड़े और तरसे वो खाने के लिए. क्योंकि तुम कितना भी बड़, बड़ा घर देखकर दोगे ना, और उस बड़े घर में अगर उसको दो टाइम खाने के लिए राह देखनी पड़े तो कोई मतलब नहीं है उस बंगले का, उस प्रॉपर्टी का कोई मतलब नहीं है. और जो रोज कमाते हैं, रोज खाते हैं, ऐसे माँ बाप बच्चे लोग को दिन में चार बार खाना खिलाते हैं. और हम सर्विस वाले देख के बेटी देते हैं शादी करके, सर्विस वाले देख के बेटी घर देते हैं और उस घर में उसको दो टाइम खाने के लिए सोचना पड़ता है. मैं तेरह साल मुंबई में काम किया है.
हाँ क्या? मैं मुंबई में नहीं हूँ, मैं मालेगांव में मालेगांव में हूँ, नासिक में हूँ. और लाइव आने के लिए आपका दिल से धन्यवाद भाई. बहुत अच्छा लगा आप लाइव में आए और अच्छा सपोर्ट है आपका भी. ऐसे ही सपोर्ट करते रहिए. मैं तो सबको सब सबको सपोर्ट करती है. मैं कभी किसी को भूलती नहीं हूँ. और लाइव में मैं जो भी बोलती हूँ ना, वो दिल से बोलती हूँ. और आज की लाइव में हर माँ बाप के लिए मैसेज है कि गाड़ी बंगला देख के बेटी ना दे, बेटी को जिस घर में जब भूख लगे तब वो खा सके. जय शेरे जय शेरों वाली माता, तेरी सदा ही जय हो. बहुत बहुत धन्यवाद भाई आने के लिए, सपोर्टिंग कमेंट करने के लिए, सपोर्ट करने के लिए. कारण कसं आहे माहिती का, बहुतेक आई वडील फक्त घरदार बघता, मोठं घर, गाडी, बंगला, काय अर्थ नाही त्या गोष्टीला. ज्या ठिकाणी तिला पोटभर अन्न जर भेटत नाहीये तर त्या गाडी बंगल्याचं काय करायचंय? लोणचं टाकायचं? बोला सर्वांनी छान छान. आणि अशा लो लोकांकडे तर अजिबात लक्ष देऊ नका, ते नुसतं तुम्हाला चिडवायला बघताय. सिस्टर जी, मैं ड्यूटी पर हूँ जी, बाय बाय. ओके, आने के लिए दिल से धन्यवाद आपका. बाय भाई, ऐसे ही सपोर्ट करते रहिए, मैं मेरा भी आपको सपोर्ट रहेगा. तर प्रत्येक त्या आई-वडिलांना मला सांगावं असं वाटतंय, कारण मुलींचं ना तुम्हाला सांगू का, अचानक जेव्हा काही गोष्टीचा बदल घडतो ना लग्नाच्या नंतर, मेन पॉईंट आहे की आईवडिलांच्या घरी कधीही उठलं सुटलं का खायची सवय असते. <coughs> या सर्वांनी थोडा वेळ लाईव्हला. कुठे गेले आज माझी यूट्यूब फॅमिली? आणि आज याच्यावर मी खरंच लॉंग व्हिडिओ पण बनवणार आहे, कारण मेन काय राहतं माहिती आहे, माणसाला पोटभर जेवण, ते घर कसंही असू द्या, झोपडं जरी असेल ना चालेल, पण त्या झोपड्यामध्ये प्रेम आणि आदर, ज्या घरामध्ये प्रेम आदर नाही आहे एकमेकाचा, त्या बंगला जरी असला तर काय उपयोगाचं नाही आहे. मग बोला सर्वांनी या पटापट ताईच्या लाईव्हला. कारण बहुतेक ठिकाणी अशी परिस्थिती मी बघते की काही घरांमध्ये सकाळी उठलं का फक्त काम करायचं, काम करायचं, पोटाला जेवण नाही, पोटभर अन्न नाही, नुसतं काम करायचं, काम करून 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 आजारी पडायचं. आणि आई वडील आहे तोपर्यंत ठीक आहे, आई वडील मुलीला येऊन घेऊन जातात, दवाखाना करतात, परत आणून सोडतात. पण आई वडील गेल्याच्या नंतर त्या मुलीचं काय होतं? आई वडील गेल्याच्या नंतर तिला कोण दवाखाना करणार आहे?
मग व्यवस्थित जर पोटाला अन्न भेटलं तर ती कशाला आजारी पडेल? आजारी पडण्याचा प्रश्नच येणार नाही. तिला जर पोटभर जेवणच भेटणार नाही तर ती आजारी पडणारच ना. आणि खूप मुलींची ही परिस्थिती आहे सध्या. आणि ज्यांना भेटतं त्यांना खाता येत नाही. ज्यांना भेटतं त्यांना खाता येत नाही, ते अन्नाचं फेकजोक करतात. पोटाला कमी खातील आणि फेकायला जास्त जातं अन्न. आणि मला हे पण सांगायला आवडेल की जेवढी आपल्याला गरज आहे ना तेवढंच अन्न बनवा आणि तेवढंच खा. अन्नाचा नाश करू नका, कारण काही लोकांना ते अन्न भेटत नाही, माहिती आहे. खूप वाईट परिस्थिती आहे. आणि माणसाला पोटभर जेवण, गाडी बंगला धन दौलत आहे की नाही आहे त्याला काय अर्थ नाही आहे, पण हे जे पोटभर अन्नाचा जो प्रश्न आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे, माहिती आहे. पोटाला जर पोटभर अन्न नाही आहे तर त्या आयुष्याचा अर्थ काय? किती लोकांना माझं बोलणं पटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे पण माझी लाईव्ह बघतं ना त्यांना पण सांगायला आवडेल की मुलगी देताना फक्त तुम्ही गाडी बंगला प्रॉपर्टी नका बघू, त्या घरामध्ये तुमच्या मुलीला पोटभर अन्न भेटेल का ह्या गोष्टीचा विचार करा. तुम्हाला सांगते, आत्ता थोडंफार काहीतरी चेंज झालं आहे, नाही तर तुम्हाला सांगते अजून पण काही लोक खाण्याच्या वस्तू टाळ्यामध्ये ठेवतात. टाळ्यामध्ये. आता हे खाण्याच्या वस्तू टाळ्यामध्ये ठेवण्यासारखं आहे का? आणि आईवडिलांच्या घरी कधी ह्या गोष्टी बघितलेल्या नसतात ना, तर त्या मुलीला एकदम शॉक बसतो की या खाण्याच्या वस्तू पण टाळ्यामध्ये ठेवायच्या कोणासाठी? त्या सुनासाठी? ती सून काही चोरून खाणार आहे? आणि तुम्ही टाळा लावून ठेवल्यावर, चावी तुमच्याकडे राहिल्यावर ती सून काय खाणार आहे चोरून सांगा? तिला काही तिच्या आईबापाने टाळे तोडायचं शिकवलेलं नाही आहे. तिच्या आईवडिलांच्या घरी तिने कधी टाळे बघितले पण नाही की खाण्याच्या वस्तूला टाळे लावलेले आहे. आणि त्या मुलीला खरंच शॉक बसतो की पहिल्यांदा जेव्हा ती बघते की खाण्यापिण्याच्या वस्तूला टाळे. आणि आईवडिलांच्या घरी कधीच असं बघायला भेटणार नाही. प्रत्येक गोष्ट अशी मोकळी राहते. जेवढं खायचं तेवढं खा आणि जेवढं ठेवायचं तेवढं ठेवा. माणूस खाऊन खाऊन किती खाणार आहे? पोटाच्या वर थोडं कोणी खातं. आणि अजून पण बहुतेक ठिकाणी आहे बरं का अशी पद्धत, खाण्याच्या वस्तू टाळ्यामध्ये ठेवायच्या. अरे काय पटल असं तरी वागा रे माझ्या दादांनो. काय माझं बोलणं काहींना पटेल काहींना पटणार नाही, पण खरंच मला म्हणजे विचार करते ना तर खूप वाईट वाटतं मला. काय बोलावं आणि नाही बोलावं तेच कळत नाही.
असे पण लोक असतात की खाण्याच्या वस्तू टाळ्यामध्ये ठेवतात. कोणा नवीन सून आली तिच्यासाठी. अरे मग कशाला सून आणता तुम्ही? सून आणूच नका ना. तुम्हाला जर दुसऱ्याच्या पोरीला बघून खाण्याच्या वस्तूला टाळे लावायची सवय आहे, तर तुम्ही दुसऱ्याची मुलगी घरात आणूच नका ना. तुम्ही जर तिला पोसू शकत नाही, तिला पोटभर तुम्ही जेवण देऊ शकत नाही, तर तुम्ही मुलाचं लग्नच करू नका. कशाला कोणाच्या मुलीचं आयुष्य बरबाद करताय आणि तिला जीव जाळायला लावताय खाण्यासाठी? तिच्या आईवडिलांच्या घरी ती जशी आहे तशी आहे, चार टाइम खाऊन ती सुखात राहते. तुम्हाला जर असंच वागायचं असलं तर कशाला कोणाच्या मुलीचं. पण मला एव एक गोष्टच नवल वाटतं की दुसऱ्याच्या मुलीला तुम्ही इतका त्रास देता, पण जेव्हा स्वतःच्या मुलीवर येतं, स्वतःची मुलगी उपाशी राहिली का किती तुमच्या जीवाला त्रास होतो. मग तसं दुसऱ्याच्याही मुलीचा विचार करा ना थोडासा, की स्वतःच्या मुलीला जर उपाशी राहावं लागलं असं सकाळपासून तर दुपारपर्यंत, हा विचार तुम्ही स्वतःच्या मुलीसाठी करा बरं, की आपली मुलगी सकाळी चहा पिऊन तर दुपारी दोन वाजेपर्यंत उपाशी राहते. मग दोन वाजता तुम्ही चार चपात्या खा, पाच चपात्या खा, सकाळपासून उपाशी आणि दुपारी तुम्ही दोन तीन चपात्या खाताय, त्या खाण्याला काही अर्थच नाही आहे. आणि ते खाऊन तुमच्या शरीराला काही उपयोग पण होणार नाही. कारण सकाळपासून पोटाचे आतडे असे तडातड तुटून जातात, माहिती तुम्हाला, तोंडाचं पाणी गिळून गिळून. दुपारी तुम्ही कितीही ते अन्न खा, ते शरीराला म्हणजे काहीच उपयोग होत नाही. कारण सकाळची भूक ती सकाळची भूक असते. सकाळचं जे माणसाला नाश्ता असतो ना, तो वेगळाच असतो. सकाळी प्रत्येकाने नाश्ता केलाच पाहिजे. आणि तुम्हाला सांगते, बहुतेकांना मुलींना माहेरी नाश्त्याची सवय असते, पण ती अचानक जेव्हा मोडावी लागते ना, खूप त्रासदायक ठरते ते, माहिती आहे. पण मला एवढं कळतंय की ज्या मुलीला तुम्ही लग्न करून आणता, तो तुमचं कर्तव्य आहे की नाही बाई, तू काम नंतर कर, पण दोन घास तू आधी खाऊन घे, मग तू दिवसभर काम कर.